ठाणे महापालिका क्षेत्रात आत्तापर्यंत सर्वेक्षणामध्ये 909 बेकायदा बांधकामे आढळून आली असून त्यापैकी 227 बांधकामं पाडण्याची कारवाई करण्यात आली आहे. सण उत्सवाच्या बंदोबस्तात पोलीस यंत्रणा व्यस्त असल्याने उर्वरित 642 बेकायदा बांधकामांवरती गणेशोत्सवानंतर हातोडा मारण्याची कारवाई केली जाणार आहे. असं असलं तरी या कारवाई आधी या बांधकामांचा वीज, पाणीपुरवठा खंडित करण्याबरोबरच नोटीस देण्याची प्रक्रिया पूर्ण करण्याचा निर्णय पालिका प्रशासनाने घेतला आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात गेल्या काही वर्षांपासून भूमाफियांकडून बेकायदा बांधकामे उभारण्यात येत आहेत. यातील काही बांधकामांची प्रकरणे उच्च न्यायालयामध्ये दाखल झाली होती. त्यामध्ये शीळ येथील खान कंपाऊंडमधील 21 बेकायदा इमारतींचाही समावेश होता. न्यायालयाच्या आदेशानंतर ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांना स्वतः जाऊन ही बांधकामं पाडावी लागली होती. यावरून पालिका प्रशासनाच्या कारभारावरती टीका देखील झाली होती. गणेशोत्सवानंतर कारवाई बेकायदा बांधकामे पाडताना नागरिकांचा विरोध होतो. काही वेळेस पथकांवरती हल्लेही होतात. त्यामुळे अशा बांधकामावरती पोलीस बंदोबस्तामध्ये कारवाई करण्यात येते. परंतु सण उत्सवाच्या काळात बंदोबस्ताच्या कामात पोलीस यंत्रणा व्यस्त असते. त्यामुळे या काळात बेकायदा बांधकामांच्या कारवाईसाठी बंदोबस्त देणं पोलीस यंत्रणेला शक्य होत नाही. सण उत्सवाच्या काळात कोणतीही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहरात पोलीस बंदोबस्त तैनात केला जातो. या काळात पोलिसांना अधिक सतर्क राहावं लागतं. त्यामुळे गणेशोत्सवानंतरच बांधकामांवरती कारवाई सुरू होणार आहे, अशी माहिती पालिका प्रशासनाने दिली आहे.